नमस्कार मॅम, lokmatbhaktiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सो मॅम, आता मला समज रेकी शिकायचं आहे किंवा कोणाला, आता आपला हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला नक्कीच खात्री आहे की बऱ्याच आपल्या व्ह्युअर्सना इच्छा असेल की रेकी शिकावी, तर तुम्ही त्यावर काय सांगाल की नक्की रेकी शिकायची असेल तर त्यासाठी कोणाकडे जायला पाहिजे किंवा काय स्टेप असायला पाहिजे सिलेक्शनची किंवा प्रोसेस काय असायला पाहिजे?
ॲक्च्युली आजकाल असं झालं ना, बऱ्याच ठिकाणी रेकी शिकवली जाते.
हं.
मला असं थोडंसं लोकांना सांगायचं आहे की तुम्ही पण थोडं रेकीबद्दल नॉलेज घ्या.
हं.
आता रेकी लेवल वन शिकवतात, त्याच्यामध्ये ए बी सी असतं बरं का. हे पण मला आत्ता कळतं आहे की जेव्हा मी लोकांना विचारते तर ए बी सी शिकवतात, म्हणजे रेकी लेवल वनमध्ये ए, रेकी लेवल वनमध्ये बी, रेकी लेवल वनमध्ये सी, असं त्यांनी ते केलं आहे डिव्हिजन.
हं. हं.
आता त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की लेवल वनच्या एमध्ये तुम्हाला एक अट्युनमेंट म्हणून प्रकार असतो, ह्याच्यात दीक्षा दिली जाते. म्हणजे रेकी तुम्ही गुगलवर बघून करू शकता, फेसबुकवर शिकू शकता, यूट्यूबवर बघून शिकू शकता, पण you need a teacher. Why? तर त्याच्यासाठी दीक्षा जी तुम्हाला द्यायची, सेवन चक्रस जे तुमचे ओपन करून त्याच्यात तुमची रेकीची एनर्जी ट्यून केली जाते.
हं. हं.
सो this is attunement की तुम्हाला त्या त्यावेळी स तुमचे जो जो मास्टर तुम्ही हां चूज कराल तर ते तुम्हाला अट्यून करतात.
गुरु असेल. हं. हं.
तर आता हे one and A B C जे केलं आहे त्याच्यात ते म्हणतात की आम्ही तुमचे पहिले दोन चक्र क्लीन करून देऊ, नंतर तीन आणि नंतर थोड्या दिवसांनी सी लेवल झाली की पुढचे दोन.
हं.
आता तू मला सांग, बाकीचे म्हणजे मी आज दोन चक्र माझे क्लीन करून घेतले, बाकीचे किंवा त्याच्याने काही इफेक्ट होणार नाही का माणसाला? मग मग तुम्ही हे कसं हे करता?
हं.
तर मला असं जे शिकायला जाणार त्यांना पण सांगायचे की तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन तर माहिती पाहिजे की कोण आहे समोरचा, कितपत शिकलाय किंवा त्याचा एक्सपिरियन्स काय आहे, त्यांनी किती लोकांना शिकवलं आहे किंवा पद्धत काय आहे शिकवायची.
हं. हं. बरोबर.
असं नका जाऊ की you know तुम्हाला काहीच माहिती नाही.
हं. हं.
म्हणजे काय हो, म्हणजे काय हो, don't keep asking that की म्हणजे काय हो. थोडंसं तुम्ही पण माहिती करून घ्या. आणि ही काही फार वेगळी पद्धत नाही आहे, फक्त स्वतःवर रेकी घेत जाणं इज ते चिन्ह काढत जाणं ना.
हं.
तर तुम्ही जेव्हा शिकायला जाल तेव्हा त्या माणसाचा एक्सपिरियन्स कसा आहे, किती लोकांना शिकवतं किंवा किती जेन्युअन आहे, इज व्हेरी इम्पॉर्टंट की बाबा तीच पद्धत जे तुम्ही वाचली आहे तसं.
हं. हं. हं.
आणि तसं विचारा ना, त्यांना कळू दे त्या मास्टरना पण की तुम्हाला पण काहीतरी सम समजतंय.
हं.
खरं.
अगदी अननोन पर्सनसारखं जाऊन म्हणजे काहीही विचार आहे असं नका करू. तर प्रॉपर पर्सन हवं असेल तर एक चार लोकांना बघा, विचारा आणि मग जा त्याच्याकडे शिकायला.
मग मॅम आता तुम्हीही अ, रेकी शिकवता, तर अ, तुम्ही आता किती वर्ष रेकी शिकवता तरी?
येस. <chuckles> माझं आता हे एकतीसावं वर्ष आहे.
वा.
येस.
तर मग तुम्हीच आम्हाला जरा सांगा ना की रेकी जसं जे आता तुम्ही सांगताय की काही लोक जे लेवल वन मध्येच तीन भाग आहेत आणि त्याच्यात दोनच चक्र वगैरे जे, तर मग तुम्हीच समज आज जरा आम्हाला सांगितलं की आयडियल तुमची पद्धत कशी आहे शिकवायची किंवा त्याच्यात कसं असायला पाहिजे, करेक्ट काय आहे?
ॲक्चुअली येस, एक तर मी सगळं ऑनलाईनच शिकवते. काय ऑफलाईन का नको म्हणते मी, कारण सपोज हा कोर्स शिकून होतो दोन ते अडीच तासात.
हं.
ओके. आता जेव्हा ऑफलाईन घ्यायला बसलो की तुम्ही येता, आता डिपेंड्स की तुम्ही किती घाईत आलात, किती तुम्ही मेंटली डिस्टर्ब आहात, त्यात मला शिकायचंच आहे करून येता, मग ते शिकता वगैरे सगळं होतं वगैरे, त्यात तुम्हाला हजार फोन येत राहतात, मग प्लीज प्लीज करून तुम्ही फोन घेत राहता आणि मग असं करून तुम्ही शिकता. ओके, तुम्हाला त्या क्षणी वाटतं की मस्त झालं, चलो बाय. आणि मग घरी जाऊन लक्षात येतं की त्यावर काय बोलल्या त्या, माझं लक्षच नव्हतं, आता आता विचारू का, आणि अवेलेबल असूच असेलच मास्टर असं नाही.
खरं.
सो मग ते डिस्टर्ब व्हायला लागतात आणि they give up की अरे जाऊ दे, मला काय तेवढं म्हणावं तेवढं जा.
बरोबर.
पण मी ऑनलाईन घेते. ऑनलाईनचा फायदा हा होतो की मी रेकॉर्डिंग देते तुम्हाला, त्यामुळे तुम्ही जरी तेव्हा जेव्हा मी क्लास घेते तेव्हा तुमचं लक्ष नसलं तरी नंतर तुम्ही ते रेकॉर्डिंग बघू शकता.
हं. रेफर करू शकतो.
त्यामुळे फिक्स डोक्यात बसतं की अरे कितीही वेळा तुम्ही रे म्हणजे जवळजवळ मी एक वर्षाचा ॲक्सेस देते तुम्हाला, त्यामुळं एक वर्षभरात तुम्हाला हवं तेवढे वेळा बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही गडबडता किंवा अरे आता कसं द्यायचं, कसं दुसऱ्यांना द्यायचं असं होतं ना, तर मग तेव्हा तुम्ही ते रेकॉर्डिंग बघू शकता.
बरोबर. हं. हं, हं. हं.
दुसरी गोष्ट, अट्युनमेंट हा प्रकार अतिशय छान का लोकांना तो पण प्रश्न आहे की ऑनलाईन कसं काय अट्युनमेंट देऊ शकता.
हं.
मी आता हजारो लोकांना ऑनलाईन, हां, अट्युनमेंट म्हणजे दीक्षा.
अट्युटमेंट म्हणजे? हां.
काय केलं जातं तुमचे म्हणजे जरी तुम्हाला थेरी शिकवली गेली तरी प्रॅक्टिकलमध्ये तुमच्यामध्ये ती एनर्जी एंट्री व्हायसाठी तुम्हाला अट्युनमेंटची गरज असते. म्हणजे तुमचे सेवन चक्राजवर काम केलं जातं आणि त्याच्यामध्ये ट्यून केली जाते reiki energy.
हं.
हे फक्त मास्टर करू शकतो, त्यामुळे मास्टरच तुम्हाला अट्यून करू शकतो.
हं. हं, हं.
म्हणून म्हणतात ना की रेकी अरे माझं मी बघून शिकू शकलो नाही का, तर ते दीक्षा कोण देणार.
हं.
सो ते दीक्षेसाठी तरी तुम्हाला you need a guru, you need a teacher, you need a master.
हं.
Reiki master शब्द जो आहे, तर मग त्यामुळे ते जितकं छान होईल, ते जितकं व्यवस्थित होईल, That is very important की एकदा तुमची अट्युनमेंट झाली की एक वेगळं फील येतं, की असं वाटत राहतं की माझं स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी सगळं शांत, आज खूप मस्त वाटतंय.
हं. हं.
आणि तेच मस्त तुम्ही जर कंटिन्यू केलं, मला असं होतं की आत्तापुरतं फक्त विचार नका करू. आता एकदा शिकली रेकी की लाईफ लाँग तुम्हाला रेकी येते. आणि मी काय करत राहते, त्यांना एव्हरी टाईम गाईड करत राहते.
बरोबर. हं.
बरेच वेळा तू पण अनुभव घेतला असेल की एकदा शिकलं की सगळे टीचर टाटा बाय बाय करतात, म्हणजे त्यांना कनेक्ट करायचं परत म्हणजे पण अरे.
हं. हो.
पण मी काय केलं आहे, मी ग्रुप्स तयार म्हणजे टेलिग्रामवर ग्रुप केला आहे, व्हॉट्सअपवर ग्रुप केला आहे, फेसबुकवर रेकॉर्डिंग परत परत पाठवत राहते.
हं.
म्हणजे मी every month follow up class घेते की तुम्हाला काय प्रश्न असतील तर विचारा, प्लस ग्रुपवर तुम्ही प्रश्न विचारू शकतात, मग त्याचे उत्तरं.
हं. हं.
सो तुम्ही कनेक्ट असता मला एव्हरी टाईम.
बरोबर. हं.
त्यामुळे तुम्ही कुठेही अरे मी आता हे कसं करू असं नाही आहेत की अरे प्रेग्नन्सीसाठी काय करू मॅडम, किंवा मॅम माझा मुलगा आता दहावीत आहे मग त्याला पेपर छान जाऊ दे म्हणून काय करू, you know अशा कितीतरी गोष्टी होतात की जेव्हा तुम्हाला रेकी द्यायची इच्छा होते, किंवा अरे सासूसुनांचं नातं you know very well, तर ते पण डिस्टर्ब असतं.
हं. हं. हं.
मग तेव्हा त्यांना त्यांना पण मी रेकी दिलं आणि खूप छान नातं झालं.
हं.
तर किती छान. माझ्याकडे एक बाई आल्या होत्या सिक्स्टी सेवन इयर्स ओल्ड आणि नुकतंच नवरा पास्ट अवे, आणि त्या इतक्या अशा स्ट्रेस टेन्शनमध्ये की तिचं म्हणणं होतं की नवऱ्यामुळे आम्ही फॅमिली एकत्र होतो, आता नवराच गेला तर माझी सून, मुलग, नातू आणि मुलगा तिघं पण आता ते त्यांचं त्यांचं हे करतील, मी खूप एकटी पडेन असं वाटायला लागलं आहे मला, तर मग ह्याच्यात रेकी मदत करू शकते का?
हं. हं.
तर I I told हर की तुम्ही शिकून बघा ना, तुमचं तुम्हीच मला येऊन सांगाल नंतर.
हं.
मग I don't know, थोडंसं तुम्हाला पण विश्वास पाहिजे की अरे खरंच असं हो, चला बघूया तरी.
हं. हं.
सो त्या रेकी शिकल्या लेवल वन टू आणि सहा महिन्यांनी परत आल्या होत्या. म्हणजे मला असं वाटलं की कॉन्टॅक्टमध्ये नाही म्हणजे सोडलं असणार किंवा नवरा गेला किंवा सुनेनी काहीतरी म्हणजे गडबड झाली असेल.
हं. हां.
But she came back after six months आणि ती मला म्हणत होते की तुम्हाला खोटं वाटेल, म्हणजे येऊन अक्षरशः पाया वगैरे पडतात तेव्हा इतकं कसं तरी होतं की नको बाबा पाय काय झालं ते सांगा.
हं.
तर शी वॉज सो हॅपी की सून ताट देते हातात, इतकं छान रिलेशन झालं आहे आमच्या दोघींचं.
हं. हं.
आणि सगळे मिळून आम्ही टी व्ही बघतो. ते म्हटली मॅडम माझं जग पूर्ण बदललं आहे.
हं.
सो हे ऐकायला पण बघ ना किती छान वाटतंय.
खरंय.
आणि तिचं असं म्हणणं होतं की आता वाटायला लागलं की आपलं उत्तरार्ध खूप छान आहे.
हां, हां.
आणि तेच पाहिजे ना आपल्याला प्रत्येकाला की कुणावर डिपेंडन्सी नको आहे आपल्याला, माझं मी फिट अँड फाईन आहे.
खरंय.
सो रेकीमध्ये फिट अँड फाईन नक्की होता तुम्ही.
हं. मॅम, आता तुम्ही तीस वर्ष रेकी शिकवताय, तर तुमचा प्रवास कसा सुरू झाला आणि जरा काही सांगाल का त्याबद्दल?
येस. वा, येस. मी पण ॲक्च्युली खरं सांगू अशीच म्हणजे नाईंटीजमध्ये, ॲक्च्युली आम्ही बॉम्बेचे आणि नाईंटीजमध्ये एक टेंडर मिळालं नवऱ्याला म्हणून आम्ही पुण्याला शिफ्ट झालो.
हं.
आता दोन छोट्या मुली मला आणि आम्ही नवरा बायको आम्ही पुण्याला शिफ्ट झालो.
पण असतं ना ते बॅक ऑफ the mind ते की नवीन शहर आणि हां नवीन म्हणजे जागा नवीन आणि नातेवाईक सगळे बघायला बसलेले की आता कसं काय करतात बघू.
नवीन प्लेस, नवीन अँझायटी.
आणि आपल्याला शेजार पा सगळंच नवीन ना, स्कूलला मुलांना सोडायला जावा ते कसं नवीन मिळेल, त्यांचं करिअर कसं होईल, किंवा आम्ही जिथं ऑफिस घेतलेलं मग तिथे परत तो स्टाफ, तिथे ते सगळं फर्निचर, सगळ्याला पैसे.
हम्म.
सो you know मला कुठंतरी असं थोडं स्ट्रेस टेन्शन जास्ती यायला लागलं की बापरे कसं सगळं आपण कोपअप करणार ना.
हम्म. हम्म.
पण ठीक आहे, असेच दिवस जायला लागले, पळापळी सगळं करून चाललं होतं वगैरे. आणि नंतर ते स्ट्रेस टेन्शन मे बी मी इतकं घेतलं गेलं की मला थोड्या दिवसांनी असा दम लागतो असं म्हणतो ना की खूप दम लागायला लागला, चक्कर यायला लागली, मी किचनमध्ये काम करेना, मला सारखं रडायला यायचं.
हम्म. हम्म.
सो एव्हरी टाईम काय बाई तू झोप असं, पण नवरा पण काय काय करणार ना.
हम्म.
आणि दोन मुली तर छोट्या होत्या, त्या पण काही असं हे करू, मग त्या पाणी वगैरे आणून दिलं तर मलाच रडायला यायचं अजून की अरे बाकीचे लोक सगळे ठीक आहे, मीच एकटी नाही. मग सगळे डॉक्टर्स केले, टेस्ट केल्या, एव्हरीथिंग नॉर्मल.
हम्म.
डॉक्टर म्हटले तुम्हाला काही झालं नाही. त्यामुळे त्या गोळ्या खायचा पण मला चिडचिड व्हायला लागली की मी नाही गोळ्या खाणार आहे, पण मग झोपून किती राहणार.
हम्म. हम्म.
सो एक मैत्रीण म्हटली की मेडिटेशन करून बघ.
हम्म.
सो आता मेडिटेशन कुठं माहिती आहे काय करायचं, तेव्हा तरी शून्य नॉलेज.
हम्म. हम्म.
सो नाईन्टीजमध्ये मग ती म्हणते की अगं श्वासोश्वासावर लक्ष ठेवायचं.
नाईन्टीज मधली गोष्ट. हम्म.
आता हे श्वासोश्वासावर घरात एवढा गोंधळ चाललाय, दोन तीन श्वास झाले की तिसऱ्या श्वासाला गेलं.
काहीतरी विचार येतात मनात, डोक्यात.
म्हणजे मेडिटेशन करणं is not a easy task. So नेमकं असं झालं की माझे दीर सासू सासरे सगळे बॉम्बेला असतात, तर दिरांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की वहिनी अशी अशी एक मोडॅलिटी आहे की ज्याच्यानी म्हणजे त्याला रेकी म्हणतात आणि जे तुम्ही स्वतःवर घेतलं ना की तुम्ही बरे व्हाल.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं असं कधी असतंय का, असलं कसं काय मी बरी होईन स्वतःवर घ्यायचं.
हा.
पण म्हटलं घ्यायचं काय, मग ते म्हणते ते तिथं शिकवतात, तुम्ही या फक्त.
हा.
So I was not ready की पटतंय का तुला तरी की बाबा काहीतरी घ्यायचं आणि मग मी बरी होणार.
हा.
इथे डॉक्टर सगळे करून झाले माझे.
हा.
मी झोपूनच थोडे दिवस घालवले. अँड वन फाईन मॉर्निंग नवरा म्हटलं की अजून बघ तुला किती दिवस झोपायचं, म्हणजे तू जर नाही स्वतःवर काम करायचं ठरवलंस तर नाहीच होणार आहे ना, असं झोपून राहावं लागेल.
खरंय. हम्म.
आणि it was very true, कारण खरंच मला जास्तीत जास्त मी रात्रंदिवस रडायला लागली, कारण कसं बाहेर येऊन ना मला होतच एक्झॅक्टली, त्यामुळं ते खूप फील व्हायला लागलं.
एकटेपणा अजून जास्त. हम्म. हम्म.
मग शेवटी मग बॉम्बेला येऊन संध्या सारना माय गुरु, सो त्यांनी त्यांच्याकडे मी शिकले रेकी लेवल वन आणि टू, आणि मग स्वतःला सुरू केलं घ्यायला. आणि त्याच्यात असतं की तुम्ही म्हणजे तुम्हाला ॲट्युनमेंट दीक्षा झाली की एक त्याच्यानंतर ओळीने एकवीस दिवस रेकी घ्यायची.
So I said okay, नाहीतरी काय झोपूनच होते.
हं.
सो एकवीस दिवस रोज स्वतःवर घेतली. You won't believe, sixty percent I was okay.
वाह!
मग जेव्हा तसं फील आलं, मग असं वाटलं की अरे वा, this is working.
Working. हं.
मग जेव्हा तुम्हाला रिझल्ट मिळायला लागतो, then you feel like doing it.
हं.
मग परत सुरू केलं, परत एकवीस दिवस. असे मी कितीतरी एकवीस दिवस केलं आणि I was fit and fine.
हं.
मग सेकंड लेवल सुरू केली की अरे मग मुलींना द्यायला लागले, मग त्यांना पोटदुखी, म्हणजे डॉक्टरकडे जाणं कमी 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 व्हायला लागलं. काहीही झालं तरी आम्ही रेकी द्यायचो. म्हणजे ऑफिसमध्ये अरे चेक नाही आला, मग रेकी द्या, आणि चेक आला की मग आपणच खुश होतो.
हं.
किंवा मैत्रिणींना वगैरे, नातेवाईकांना, सगळ्यांना अशी मी रेकी द्यायला लागली.
हं.
मग माउथ टू माउथ जास्ती झालं की अरे ही रेकी वगैरे काहीतरी करते आणि मग त्याच्याने बरे होतात. So came into existence my school, Art of Healing. Me Art of healing school सुरू केली.
हं. हं.
तोपर्यंत मी म्हणजे ग्रँड मास्टर पण झाले होते आणि बऱ्याच लोकांना शिकवायला लागले, कारण मला खूप छान रिझल्ट मिळालेला.
हं.
आणि मी प्रत्येक प्रत्येक पावलावर, म्हणजे दिवसभरात काही झालं, इतकं वेड लागलं होतं रेकीचं मला की प्रत्येक पावलावर रेकी द्यायची. काय पण झालं की थांब मी रेकी देऊन बघते, काय पण झालं की थांब मी रेकी देऊन बघते.
हं. हं.
सो ते खूप सक्सेसफुल होत गेलं आणि असं वाटलं की आत्ता पण मला असं होतं आहे की मी कित्येक वर्षात डॉक्टरकडे नाही गेली आणि या फिलिंग गुड की अरे छान.
हं. नाईस.
हां, आणि जितक्या स्टुडंटना शिकवते त्यांना पण फार, म्हणजे माझ्याकडे टचवूड एकही स्टुडंट असा नाही की ज्याला रिझल्ट नाही येते.
हं.
त्यामुळे नाहीतर असं होतं ना की नाही तुमचं हे नाही किंवा ते आता आता तरी मी जसं म्हटलं तुला माझ्या ग्रुपवर आहे मी, मी सगळीकडे आहे.
हं. हां, तुम्ही टचमध्ये राहता. हं.
हां, तर त्यामुळे मला असं झालं की अरे त्यांनी कंप्लेन करायला हरकत, पण एकही नाही. त्यामुळे सगळ्यांना खूप छान आणि रेकीमध्ये मिळतोच अगं, टू बी फ्रँक.
हं.
तुम्ही जर स्वतःला रेग्युलर घेत राहिलात ना, नथिंग लाईक it.
हं.
म्हणजे फिट अँड फाईन हा शब्द आहे ना, तो perfect. Away from hospital, away from doctor, आपोआप होतं.
आज समज एखादी व्यक्ती रेकी शिकली, जसं तुम्ही म्हणालात दोन अडीच तासाचा कोर्स, बरोबर?
शिकून होतं. परफेक्ट.
तर मग ती व्यक्ती समजा एक एक दोन महिने ती कंटिन्यू आहे त्याच्यात, ते करते रेग्युलर, स्वतःवर हे करते. नंतर काही कारणामुळे काही गॅप आला, तर अ, तर त्या केसमध्ये कसं असतं?
एक्झॅक्टली.
म्हणजे काही कंटिन्युटी किती ठेवावी लागते किंवा कसं असतं?
अगदी बरोबर. पण एक इथे सगळ्यांनाच मला सांगायला आवडेल की एकदा अट्युनमेंट घेतली ना, ती आयुष्यभरासाठी असते.
हं. ओके.
सो मध्ये तुम्ही आता रेकी सुरू केली आणि छान रिझल्ट, पण काही कारणास्तव जसं तू म्हटलीस की अरे नाही मी विसरले, मी घेतलीच नाही रेकी, तर चालतं.
हं. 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 हं.
एकवीस दिवसाचा स्पॅन तुम्ही पुरा केलाय,
तो कंटिन्यू करायचा आहे.
हां.
तो झाल्यानंतर तुम्हाला मध्ये मध्ये वाटलं की नाही नाही, आणि तो काय होतो माहिती आहे का, आपण चोवीस पॉईंटवर रेकी घ्यायला शिकवतो, तर सेकंड लेवलला तुम्ही सहाच पॉईंट, म्हणजे आपले सेवन चक्र जे आहेत त्याच्यातले सहाच चक्रांवर तुम्ही रेकी घ्यायची असते.
हं. हं.
त्यामुळे तो पिरियड परत शॉर्ट होतो, म्हणजे बारा मिनटं रेकी संपते बारा मिनटात.
हं. हं. हं.
त्यामुळे मी सांगते लोकांना की एवढं तरी करत राहा, निदान बारा मिनटाची तरी घेत राहा.
हं.
पण जसं तू म्हटलीस तसं नाहीच केली तरी चालतं, तुमच्यामध्ये ती एनर्जी फ्लो कंटिन्युअस असतो.
हं. ओके.
त्यामुळे परत अट्युनमेंट घेऊ का मी, परत आता रेकी कशी सुरू करू, हा प्रश्नच येत नाही.
हं. हं.
आणि मध्ये मध्ये मीच पुश करत राहते की अरे नाही तू घेतच नाही आहेस तर हां परत चालू कर, म्हणजे ते थोडंसं ठेवायला लागतं.
मध्ये मध्ये. हं.
निदान दहा दिवस नाही घेतली, पंधराव्या दिवशी, म्हणजे अजून पाच दिवस धकलं तरी पंधराव्या दिवशी तरी घ्या असं.
हं. हं, हं.
आणि होते अगं इच्छा, रेकी पण आठवण करून देते, किंवा तुम्हाला असा काहीतरी पॉईंट येतो की अरे इथं रेकी केलं तर बरं होईल ना, आणि आपोआप तुम्ही करता.
हां. हां.
त्यामुळं तुम्ही गिव्हअप करायचं ठरवलं तरी ते गिव्हअप नाही होत.
हं, हं.
Reiki is there to help you, म्हणजे आठवण करून देते रेकी तुम्हाला.
हां.